नमस्कार, मी नेहा शर्मा. आपण पाहत आहात TV 1 News Maharashtra, वे आवाज जनसामान्याचा.
घनसावंगी तालुक्यातील गुरुपिंपरी गटातून जिल्हा परिषदसाठी राजेगाव येथील विष्णुपंत कोरडे इच्छुक. घनसावंगी तालुक्यातील राजेगाव येथील निष्ठावंत शिंदे गटाचे शिवसैनिक, शिवसेना विभाग प्रमुख विष्णुपंत कोरडे यांनी वयाच्या 18व्या वर्षी राजेगाव येथे शिवसेना शाखा स्थापन करून 12 वर्ष ते शाखा प्रमुख म्हणून कार्यरत राहिलेले आहेत. तिथून पुढे गुरुपिंपरी जिल्हा परिषद गटाचे 2013पासून ते आजपर्यंत विभाग प्रमुख आहेत. त्यामुळे प्रत्येक गावात त्यांचा चांगला जनसंपर्क असून आमदार हिकमत उढाण यांचे ते विश्वासू व सक्रिय कार्यकर्ते आहेत. 2012 व 2017 साली अशा दोन्ही वेळेस पंचायत समितीच्या उमेदवारी त्यांना नाकारण्यात आली होती, तरी देखील त्यांनी पक्ष सोडला नाही. त्यामुळे त्यावेळेस लोकप्रिय आमदार हिकमतदादा उढाण हे नक्की संधी देतील आणि सर्वसामान्य जनतेच्या सहकार्याने व आशीर्वादाने ते विजयी देखील होतील असा विश्वास त्यांनी दर्शविला आहे. TV 1 News Maharashtra, Balasaheb Dhere, Ghansawangi.
इतकेच. अशा आणखी बातम्या पाहण्यासाठी आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.